नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. भगिनींनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये बावीस पॉईंट झिरो हा नवीन अपडेट आलेला आहे आणि ह्या अपडेटमध्ये खूप सारे असे बदल झालेले आहेत. तर ते कुठले कुठले बदल झालेले आहेत, तर ही माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. आणि त्याच्या खूप सारे असे बदल झाले, त्याला प्रत्यक्ष व्यक्ती व्हिडिओ देखील करावे लागणार आहे. परंतु नेमके कुठले बदल झाले हे मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आणि त्याच्यानंतर आपल्याला एक एक मॉड्यूलमध्ये जिथं बदल झालेला आहे तो देखील व्यवस्थित सांगणार आहे. तर आपण व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपण जर अपडेट केलेला नसेल तर आधी अपडेट करून घ्या, कारण की कुठलाही पोषण ट्रॅकरचा अपडेट आला तर तो अपडेट करत चला. बघा, जर तुम्ही पाहिलं की आपण प्लेस्टोरवर जातो, तिथं जाऊन तुम्ही अपडेट करायचं आहे आणि अपडेट केल्यानंतर आपल्याला इथं जर तुम्ही पाहिलं तर तुम्हाला व्हर्जन दिसत असतं किंवा अपडेट क्रमांक जो असतो तो कितवा आहे, तर बावीस पॉईंट झिरो तुम्ही इथं पाहू शकता. आता त्या अपडेटमध्ये काय आलेले बघा, अपडेट जर पाहायचं असेल तर अपडेटमध्ये खूप सारा बदल हा झालेला आहे. ह्या पद्धतीने एवढे बदल हे ह्या अपडेटला खूप असे बदल झालेले आहेत. तर आपण एक एक बदल हा बघून घेऊ. बघा, पहिला आहे introduce C MAM module for SAM आणि एस ओ डब्ल्यू चिल्ड्रन. तर आपल्याला सॅम आणि एस ओ डब्ल्यू मुलांसाठीचं एक मॉड्यूल आलेला आहे, हा पहिला. त्याच्यानंतर दुसरं access full growth chart history, आता पूर्ण वाढ चार्ट इतिहासात प्रवेश करा, म्हणजे जो आहे हा देखील दुसरा बदल आहे. म्हणजे हे मी फक्त तुम्हाला आता माहिती देत आहे आणि एकाच मॉड्यूलची माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पूर्ण देणार आणि त्याच्यानंतर एक एक, कारण की प्रत्येक समजवायला खूप वेळ लागणार, व्हिडिओ खूप मोठा होतो, म्हणून फक्त आता माहिती देते. आणि सगळ्यात महत्त्वाचं की आपण सगळेजण जे काम करत आहोत बघा, early alert for beneficiary inaction of category चार चेंजेस, हे बघा, हे आपण बघू शकता. तर याच्यामध्ये देखील जर तुम्ही पाहिलं लाभार्थी निष्क्रियता किंवा श्रेणी बदलासाठी प्रारंभ सूचना, म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला तो लाभार्थी म्हणजे समजा गरोदरची स्तनदासाठी स्तनदाची ती माता निष्क्रिय झाली त्याचं त्यास इथे तुम्हाला दाखवते मी, एक दोन तुम्हाला दाखवते याच्या व्हिडिओच्या माध्यमातून ते समजावून सांगते. आणि त्याच्यानंतर जे खूप महत्त्वाचं आहे launch E C C learning module, बघा हे सगळ्यात महत्त्वाचं आपल्यासाठी आता हे अपडेटमध्ये आलेलं आहे. आपण ऑलरेडी ते काम करतो, फक्त ते आता तुम्हाला भरून घ्यायचं आहे. तर याच्यावर पूर्ण मोठा असा व्हिडिओ होणार आहे, खूप महत्त्वाचं आहे आणि हे काम आपल्याला रोज करायचं आहे. आपण डेली ट्रॅकर पोषण ट्रॅकरमध्ये डेली ट्रॅकर भरतो आणि डेली ट्रॅकर भरल्यानंतर आपल्याला हे करून घ्यायचं आहे. त्याच्यामुळे याच्यावर व्हिडिओ उद्या सकाळीच तुम्हाला डेली ट्रॅकर भरण्याचे पहिले येईल, परंतु आता फक्त ओव्हरऑल तुम्हाला माहिती ही मी देत आहे. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं F R S module now live pan India, म्हणजे आपल्याला आता जी एफ आर एस जी प्रणाली होती तर ती आता संपूर्ण भारतामध्ये लागू झालेलं आहे. त्याच्यामुळे आपल्याला जे टी एच आर देत असताना जो फोटो कॅप्चर करायचा आहे, के वाय सी करायचा आहे, तर ते आपल्याला आता सगळ्यांना करावंच लागणार आहे. आत्तापर्यंत मागच्या एकवीस पॉईंट आठमध्ये आपल्या महाराष्ट्राला वगळलेलं होतं, परंतु आता त्यांनी संपूर्ण भारतामध्ये ही प्रणाली लागू केलेली आहे. त्याच्यामध्ये आता आपल्याला टी एच आर देत असताना ते करायचं आहे. तुम्हाला जर वाटलं तर त्याच्यावर मी व्हिडिओ परत करेल, परंतु तसा पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनचा जो तुम्हाला एफ आर एस करायचं आहे तर त्याचा व्हिडिओ मी केलेला आहे, परंतु तरी देखील परत एकदा तो करणार आहे. पण आता जे नवीन आहे त्याच्यावर मी करणार. त्याच्यानंतर आपलं आहे height weight updates limit to once a month. आता उंची आणि वजन जी आपल्या महिन्यातून एकदा मर्यादा आपल्याला मर्यादा केलेली आहे. आपण वारंवार वजन बदलवतो, त्याच्यामुळे आता ती तुम्हाला एकदाच वजन आणि उंची महिन्यातनं टाकता येणार आहे. त्याच्यावर मर्यादा लावलेली आहे. त्याच्यामुळे मुळात आप वजन आणि उंची एक ते पाच तारखेदरम्यान आपण नोंदवणं खूप महत्त्वाचं आहे. तर हे सगळे बदल हे झालेले. सगळ्यात मोठा जो बदल आहे तो म्हणजे E C C learning module launch केलेला आहे आणि ते कामाचं आहे. एफ आर एस मॉड्यूल ज्याला आपण म्हणतो की जे आपल्याला आता फोटो काढायचे आहेत टी एच आर वाटप करताना आणि के वाय सी करायचं आहे, तर ते देखील आपल्यासाठी आता लागू झालेलं आहे. तर ते देखील आपल्याला करून घ्यावं लागणार आहे. आता आपण बॅक जाऊन तुम्हाला मी सुरुवातीच्या मॉड्यूलची माहिती देते आणि त्याच्यानंतर मग जे ई सी सी लर्निंगचं आलेलं आहे त्याच्यावर मात्र सकाळी उद्या तुम्हाला व्हिडिओ नक्कीच येईल. तर बघा, अशा पद्धतीने पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये जो अपडेट झालेला आहे तो दाखवण्याचा मी प्रयत्न करत आहे. आता आपण ओपनवर क्लिक करणार. ओपनवर क्लिक केल्यानंतर जर तुम्ही होम पेज पाहिलं तर होम पेजवरच तुम्हाला इथं माहिती ही दिसणार आहे. तर बघा, ही जे पेज आलेलं आहे आधी आपण याचं समजून घेऊ आणि त्याच्यानंतर मग आपल्याला पुढचं हे पुढच्या याच्यामध्ये मी सांगणार आहे. तुर्ता आता याची माहिती मी तुम्हाला देते की बघा इथं दिलेला आहे अटेन्शन हा शब्द दिलेला आहे आणि त्याच्यानंतर येणारा काळ बेनिफिशरी चेंज चेंजेस. तर याच्यावर आपल्याला आता बघायचं आहे. आता ह्या मॉड्यूलला आपण क्लिक करू, त्याच्यात नेमकं काय आहे हे मी तुम्हाला समजावून सांगते. बघा, इथं वर जर तुम्ही पाहिलं तर अपकमिंग बेनिफिशरी चेंजेस आपल्याला इथं दिसत आहेत. म्हणजे आता याचा अर्थ काय आहे, आता हे जर तुम्ही पाहिलं तर ह्या माझ्या दोन गरोदर माता आहेत, तर या दोन गरोदर माता आहेत, तर यांचं जेव्हा मला त्या डिलिव्हरी होतील तेव्हा याच्यावर जाऊन मला ते करायचं आहे. ते जेव्हा त्या होतील तेव्हा ते व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं जाईल. पण तुम्हाला आता सांगते की की इथं तुम्हाला क्लिक करायचं ह्या मॉड्यूलवर आणि इथून मग तुम्हाला तिला मायग्रेट करायचं आहे. इथून मायग्रेट केलं म्हणजे तुमची माता गरोदरची स्तनदा पण होऊन जाईल आणि लगेच तुमच्या बाळाची नोंद देखील होणार आहे. तर इथून तुम्हाला ते करायचं आहे. हे झालं ग आता दोन गरोदर माता, तर गरोदर मातांचं तुम्हाला सांगितलं. आणि त्याच्यानंतर आता आपण जर वर पाहिलं तर इथं इनॅक्टिव्ह याच्यावर जर तुम्ही क्लिक केलं तर तुमचं एक लक्षात येणार की आता ही जी माता आहे माधुरी चौधरी ही तेवीस डिसेंबरला इनॅक्टिव्ह होणार आहे. बघा, म्हणजे आधीच कळून गेलं तोपर्यंत ही मॉड्यूलमध्ये राहील आणि ही इनॅक्टिव्ह होणार आहे, कारण ही स्तनदा माता आहे तर ही तेवीस डिसेंबरला इनॅक्टिव्ह आफ्टर तेवीस डिसेंबरनंतर ही इनॅक्टिव्ह होणार आहे अशी मला आधीच सूचना ही आलेली आहे, असे आपले सगळ्यांना येणार. बघा, अशा पद्धतीने इथं इनॅक्टिव्ह आफ्टर दिलेला आहे, इथं तारीख दिलेली आहे तेवीस डिसेंबर, तेवीस डिसेंबर नंतर ती इनॅक्टिव्ह होणार आहे. त्याच्यानंतर वर आहे कॅटेगरी चेंज. आता याची कॅटेगरी चेंज झाली, याचं देखील आपण याच्यावर क्लिक करणार आहोत. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर आता जर तुम्ही पाहिलं तर सोनू योगेश चौधरी म्हणजे जी स्तनदा माता होती ती निष्क्रिय होणार आणि ह्या मुलाचं जी कॅटेगरी आहे म्हणजे ह्या मॉड्यूलमधून त्या मॉड्यूलमध्ये हे बालक तेवीस डिसेंबरला त्या मॉड्यूलमध्ये आपोआप चाललं जाणार. म्हणजे हे आपल्याला आधीच लक्षात येणार आहे. म्हणजे त्याच्यामुळे काय होणार की आपल्याला बऱ्याचदा टी एच आर देत असताना म मातेला द्यायचा का मुलाला द्यायचा, मग हे नोंदवताना देखील अडचण होते. त्याच्यामुळे आपल्याला आधीच अपकमिंग म्हणजे आधीच आपल्याला हे कळून जाणार आहे, म्हणजे ही सूचना आपल्याला या माध्यमातून मिळणार आहे. अशा पद्धतीने याची ह्या मॉड्यूलमध्ये हा बदल आहे. म्हणजे तुम्हाला आता गरोदरची स्तनदा करायची असेल तर तुम्ही इथूनच करायची. त्याच्यानंतर इनॅक्टिव्ह देखील तुम्ही क्लिक केलं तर तुम्हाला ते पण कळणार आहे. त्याच्यानंतर कॅटेगरी कोणाची कुठल्या मॉड्यूलमध्ये गेलं हे देखील इथंच तुम्हाला कळणार आहे. अशा पद्धतीने हा बदल ह्या जो अपडेट आलेला आहे बावीस पॉईंट झिरो तर याच्यामध्ये हा बदल झालेला आहे. आणि त्याच्यानंतर त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा जो बदल झालेला आहे तर तो ए डब्ल्यू सी डेली ट्रॅकरमध्ये तो जो डेली ट्रॅकरमध्ये जो बदल झालेला आहे तर तो बदल आपल्याला इथं तो डेली ट्रॅकरमध्ये जो बदल झालेला आहे तर तो खूप महत्त्वाचा आहे आणि तो व्हिडिओ खूप मोठा होणार आहे. याच्यासाठी तुम्हाला सविस्तर मी व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतेच, परंतु आज फक्त सांगून देते की तुम्हाला उद्या काम करायच्या आधी सकाळी नऊ वाजेपर्यंत हा व्हिडिओ झालेला असेल. त्याच्यामुळे ताईंनो टेन्शन घेऊ नका की ई सी सी लर्निंग तर तुम्हाला हा व्हिडिओ खूप मोठा होणार, याच्यामध्ये खूप सारी माहिती आणि आपल्याला डेली ट्रॅकर हे भरल्यानंतर आपल्याला हे देखील पुढचं तुम्हाला हे भरायचं आहे, खूप महत्त्वाचं आहे. परंतु सद्यस्थितीला आज कुठला कुठला बदल झालेला आहे, पहिल्या मॉड्यूलचं तुम्हाला मी सांगितलं आणि त्याच पद्धतीने अपडेट करणं हे देखील अनिवार्य आहे हे पण सांगितलं. त्याच्यामुळे याच्यासाठी मात्र तुम्हाला पुढच्या व्हिडिओची वाट बघायला लागेल. उद्या सकाळपर्यंत तुम्हाला ह्या व्हिडिओवर सविस्तर तुम्हाला कशा पद्धतीने करायचं आहे हे देखील मी सांगते. नऊ वाजेच्या आत तुम्हाला हा व्हिडिओ आलेला असेल. त्याच्यामुळे ताईंनो जर तुम्ही पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनला अपडेट केलेलं नसेल तर लगेच अपडेट करा. आणि आता एफ आर एस जी प्रणाली आहे त्या पद्धतीने आपल्याला टी एच आर हा भरायचा आहे येणाऱ्या महिन्यामध्ये. म्हण म्हणण्यापेक्षा आता डिसेंबर तुमचं आजची सत्ता अठ्ठावीस तारीख, आज तुमची अठ्ठावीस नोव्हेंबर, म्हणजे आपल्याकडे आता दोन दिवस राहिले आणि आपण एक ते तीन तारखेदरम्यान जो टी एच आर नोंदवतो त्याच्यामुळे आता तो व्हिडिओ पण बघून घ्या. वाटल्यास तुम्ही जर तुमची पसंती आली की ताई तो पण व्हिडिओ करा तर मी नक्कीच तो व्हिडिओ देखील करणार, पण त्याच्यासाठी एक तारखेची वाट बघावी लागेल, कारण की टी एच आर आपण जेव्हा वाटप करतो तेव्हाच आपल्याला ते करायचं आहे. त्याच्यामुळे मी तो केलेला आहे ऑलरेडी, तुम्ही तो बघू शकता. आणि त्या पद्धतीने टी एच आरचं देखील तुम्हाला एक ते तीन तारखेदरम्यान ज्यांचे लाभार्थी जास्त असतील त्यांनी एक तारखेलाच या कामाला सुरुवात करून द्यायची. आणि तीन प तीन साधारणतः जर तीनच्या ऐवजी जास्त असतील पहिला महिना आहे तर पाच तारीख जरी झाली तरी चालेल, परंतु तुम्हाला हे काम करून घ्यायचं आहे. आणि हे जे ई सी सी लर्निंग आहे याच्यासाठी मात्र तुम्हाला उद्याची व्हिडिओची वाट बघायला लागेल. आजच्या व्हिडिओ एवढंच, धन्यवाद.